मित्रांनो, 2025 वर्षाचा पहिला सण मकर संक्रांत. ही मकर संक्रांत येण्याआधी तुम्ही तुमच्या घरामध्ये करून घ्या ही 5 कामे. ही 5 कामे कोणती, कधी करायची आहेत, हेच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आमच्या Marathi Astrologer या चॅनलवर. मित्रांनो, नवीन वर्षाचा पहिला सण, सगळ्यात मोठा सण म्हणजे मकर संक्रांतीचा सण. तिळगुळ वाटून गोडधोड नैवेद्य करून आपण हा मकर संक्रांतीचा सण साजरा करतो. पवित्र नद्यांमध्ये स्नान करून रोगराई दूर करतो. असाच हा सण यावर्षी पहिला सण येणार आहे. जानेवारी महिन्यात हा पहिला सण येतो. नवीन वर्षात हा पहिला सण येतो. यावर्षी ही मकर संक्रांती 14 जानेवारीला आहे, मंगळवारच्या दिवशी आहे आणि याचा संक्रमणाचा पुण्यकाळ सकाळी 8:54 सुरू होईल, ती सायंकाळी 4:54 राहणार आहे. आता ही मकर संक्रांती येण्याआधी तुम्हाला 5 गोष्टी करून घ्यायच्या आहेत. पहिली गोष्ट ती म्हणजे मकर संक्रांती 14 तारखेला आहे, तर 14 तारखेच्या आधी कोणत्याही दिवशी तुम्ही तुमच्या घरामध्ये हळद आणि गोमूत्र, एका वाटीत थोडं गोमूत्र घ्या, चिमूटभर हळद पावडर टाका, ते व्यवस्थित मिश्रण करा त्याचं आणि ते गोमूत्र, हळद मिश्रित गोमूत्र तुमच्या घरात तुम्हाला शिंपडायचं आहे. याने घर तुमचं पवित्र होईल, विषाणू मरतील, राहुकेतूचा वास नष्ट होईल, अडचणी संपतील, कोणाची नजर असेल तर नजर बाधा सर्व नष्ट होईल. या हळद आणि गोमूत्राच्या मिश्रणाने तुमच्या घरातील कचरा, भंगार, तुटलेली फुटलेली भांडे, जुनी झालेली कपडे ही बाहेर काढून टाका. यामुळे राहुकेतूचा वास, नकारात्मकता घरातून बाहेर जाईल. गरीबाला मकर संक्रांतीच्या दिवशी किंवा मकर संक्रांती येण्याआधी अन्न धान्य तुमच्या परीने, तुमच्या शक्तीनुसार तुम्ही काहीही दान करावं, कारण दान करण्याची जी परंपरा, जी प्रथा आहे ती मकर संक्रांतीला असते. म्हणून तुम्ही दान करा, जेवढं जमेल तेवढं दान करा. मित्रांनो, याच्यानंतर आहे घराच्या बाहेर तुम्ही एका सफेद कापडामध्ये एक हळकुंड, एक सुपारी बांधून वरच्या बाजूला लटकवून ठेवायची आहे, म्हणजे बांधायची आहे बाहेरून, मुख्य दाराच्या बाहेरून. याने तुमच्या घराचे रक्षण होईल. घरात कोणतीही विपदा, बाधा, अडचण, समस्या प्रवेश करणार नाही. शेवटचं, घराच्या बाहेर, घराच्या समोर, मुख्य दाराच्या वर पंचमुखी हनुमानाची प्रतिमा लावा, याने तुमच्या घराचे रक्षण होईल. ही 5 कामं मकर संक्रांती येण्याआधीच करून घ्या. यामुळे मकर संक्रांतीचा सण हा सुखात समृद्धीत जाईल आणि वर्षसुद्धा सुखात, भरभराटीच्या आणि समृद्धीच जाणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.